हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला.
सर, मागील 2-4 दिवस झाले खूपच पाऊस चालू आहे. आता शेतकरी पावसाला तर सुद्धा कंटाळलेले आहे, पण आता बरेच शेतकऱ्यांच्या फवारण्या राहिलेल्या होत्या. त्यांचं म्हणणं होतं की सर, पुढील अंदाज काय राहणार?
आज आहे 3 तारीख, 3 सप्टेंबर 2025.
हो. हो.
शेतकऱ्यांना उद्यापासून ऊन पडणार आहे. उद्यापासून
4 तारखेपासून.
4 तारखेपासून सूर्यदर्शन आहे.
हां.
4 पासून ते 12 तारखेपर्यंत कामं करून घ्या म्हणा, फवारण्या सगळं मग काढून घ्या, कारण की 13 ते मग 17 पुन्हा मुसळधार पाऊस पडणार आहे.
हां, हां. हां. 13 ते 17.
तसं तर 12 तारखेला पाऊस येणार आहे, पण आपण 13 मग सगळीकडे पडणार आहे.
हो का?
12ला तुमच्या इकडे हिंगोलीकडं, नांदेड, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, अकोला, अमरावती तिकडे 12ला सुरुवात होणार आहे, पण 13ला मग सगळ्या राज्यात जाणार आहे, पण मुसळधार पडणार आहे.
हं, हं. हो का? हां, हां, हां. मुसळधार पडणार
पण परतीचा पाऊस सुरू होणार आहे म्हणून सांगा सगळ्यांना 13 पासून.
13 पासून.
परतीचे 2 पाऊस चांगले पडणार आहेत परतीचा.
हो का?
हे आता दुसऱ्या आठवड्यात मी आपण तुम्हाला तारीख कोणतीच दिलेली आपण 2 महिन्यापूर्वी
आणि मागच्या वेळेस हेच आपली 13 तारीख.
13 किती महिन्यापासून सांगितलेलं, 3 महिन्यापूर्वी सांगितलेली की नाही ते कॅलेंडरमधलं,
हो, हो. बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे ना?
हो, हो.
13 आणि त्याच्यानंतर पुन्हा आणखीन 25, 26, 27 तारखेला आहे, त्याच्यात एकदा पाऊस येणार 25, 26, 27, 28 आणि ऑक्टोबरला 10 ते 12, 13 ऑक्टोबर बस झालं, मग पाऊस संपला.
हां. हो. हां, हां, हां. हो.
आणखीन 3 पाऊस पडणार आहेत मोठे
3 पावसं.
हो राज्यात.
हां, हां, हां.
आता सगळ्यांना आता हे लक्षात ठेवा ना, 13 ते 17,
हो. 13 ते 17.
25 ते 28 आणि 10 ते 13 ऑक्टोबर हे 3 पाऊस पडणार आहे.
हां, हां. हं. हो, हो, हो.
झाला मग पाऊस निघून जाणार आहे.
हो का?
पण हे पाऊस पडणार आहेत, हे त्याच्यातले 2 पाऊस लय मोठे आहेत, म्हणजे हे या महिन्यातले सप्टेंबरमधले.
हां, हां. हां.
आणि शेतकऱ्याला म्हणा आता हे जे आता 13 ते 17 तर सगळं राज्यभर पडणार आहे.
हो का?
जास्त बीड जिल्हा एक खूप पडणार आहे, बीड जिल्हा, नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, सोलापूर जिल्हा, अहिल्यानगरकडे खूप पडणार आहे.
हां. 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 हो. हां.
म्हणजे जे भाग सुटलेले आहेत ना ते जास्त झोडपिणार आता, त्यांची सरासरी लेवल करून टाकणार आहे पाण्याची.
हो, हो. हो का? हां, हां, हां. मग आता सर हे 4 पासून जे उघडीप सांगत आहे तुम्ही 12 तारखेला, तर मग यामध्ये काही
आता 4 पासून जे उघडी म्हणजे 4 पासून सुरुवातीला सांगतो,
हं.
सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा, अहिल्यानगर, परभणी, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, हिंगोली, वाशिम, नांदेड, ह्या पट्ट्यामध्ये 4 पासूनच उघडा.
हो. हं. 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 हं.
उद्याच म्हणजे 4लाच बऱ्याच ठिकाणी सूर्यदर्शन होईल, पण तुरळक थोडा पाऊस येत असतो बरं का समजा.
हो का? हो हो, ते तर आहेच.
आणि त्याच्यानंतर मग 5ला आणखीन थोडं ऊन चांगलं सूर्यदर्शन होईल.
हां हां.
6 पासून आणखीन जास्त थोडं जास्त होईल.
हो.
मग 7 पासून जरा चांगलं क्लिअरच होईल, चांगलं असं वापसावा त्याला समजा 7, 8, 9, 10.
बरोबर आहे. हो. समजा पाऊस उघडला पण उघडायला थोडा टाइम लागेल, म्हणजे एकट दुकट जागी सरी कोसळन साधारण.
हां, तसे करून मग 7 पासून एकदम क्लिअरच होईल असं.
हां हां हां.
आणि उत्तर महाराष्ट्रात मात्र 4 पासून उद्यापासून पाऊस तिकडे पडणार आहे.
हो का?
4, 5, 6, 7.
हं.
मग त्याच्यामध्ये नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, नाशिक जिल्हा, इगतपुरी आणि अहिल्यानगरचा काही भाग आहेत पण नेवाशापर्यंत.
हं. हां. आणि मुंबई.
हो, म्हणजे अहिल्यानगरमध्ये कोणतं श्रीरामपूर, शिर्डी, राहता, संगमनेर, सिन्नर हे पट्टा आहे ना, कोपरगाव, त्या पट्ट्यात मात्र ना 4, 5, 6च्या दरम्यान श्रीरामपूर ह्या भागात पाऊस पडणार आहे.
हां. हं. हं, हं. हो. हो का? आणि सर आता हे जो परतीचा पाऊस आहे, तर आता शेतकऱ्यांच्या मनामध्ये अशी एक चिंता पडलेली आहे की आम्ही ज्यावेळेस सोयाबीन सोंगणी करू तर त्यावेळेस मग पाऊस असा धुमाकूळ घालणार की एकदम म्हणजे
पाऊस पडणार तिथं सांगतो ना मी, उघडणार असलं की लगेच सांगतो ना, तिच्यात कामं करून घ्यायची शेतकऱ्याने.
हो हो, ते तर आहेच. आता तुम्ही शेतकऱ्यांना 4 ते 12 उघडीप सांगितलेली, आता त्याच्यामध्ये शेतकरी पूर्ण.
आता हे बघा ना, 4 ते 12 मध्ये बरेच जण ते मुग उडीद काढून घेतात लोक.
हो हो, बरोबर आहे. ते तर आहेच. आता मग 4 ते 12 उघडीप राहणार.
हो
आता मग शेतकऱ्यांनी 4 ते 12 मध्ये सर्व कामं करून घ्यायला पाहिजे.
हो
आणि 13 तारखेपासून पुढे पाऊस आहे, 17 तारखेला.
हो हो ना.
मग ते पाऊस कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये राहणार सर जास्त करून?
कोणता?
13 ते 17 सप्टेंबर.
13 ते सगळ्यात जास्त नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा,
हं.
सोलापूर जिल्हा, बीड जिल्हा, अहिल्यानगर, इकडं एक रोहिलागड म्हणून एक आहे बघा पाचूरमध्ये, आपला अंबडमध्ये, तालुक्याकडे, अंबड तालुक्यात रोहिलागड आहे.
हं. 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 हां, हां. हां. हो.
आवर्षणग्रस्त भाग आहे बघा ते आवर्षण भाग आहे, तिथं पाऊसच पडत नाही.
हां, हां. हो, समजा सोडलेला भाग असेल.
तर तिथं काय होतं, पाऊसच पडलेला नाही आणि त्या तिथं ना नाहीच पडत सरासरी.
हो का?
तर तिथं ना आता ना त्या एक तळ आहे बघा, ते भरलंच नाही, तर तिथं पाऊस पडणार आहे म्हणून शेतकऱ्याला
हां. हो. हां, हां, हां. तिथल्या शेतकऱ्यांना पाऊस पाहिजेच मग.
आणि त्यांना पडणार आहे आता हे.
हो का? 13 पासून 17 लोक.
हा हो, 13
हां, हां, हां.
त्यांच्या तळ्यात पाणी येणार आहे त्या रोहिलागडच्या, त्याच्यात पाणी आलं म्हणजे त्यांचा पाण्याचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न मिटला त्या रोहिलागड भागातल्या 2-4 गावाचा.
हो. बरोबर आहे, बरोबर आहे. हो.
आणि इकडला पाऊस.
आवर्षणग्रस्त भाग आहे ते.
हां, हां, हां. आणि सर हे मुंबई, नाशिक या भागातला मग पाऊस कधी उघडेल समजा? आता तुम्ही ते 2-3 दिवस सांगितलेला वाटते पाऊस.
आता हे 4, 5, 7च्या नंतर तिकडं उघडणार, 7 नंतर तिकडला.
हो का?
तिकडं 8 पासून पाऊस उघडणार, 8 ते 12 तिकडं 8 ते 13 पर्यंत त्यांना चान्स आहे.
मग
8, 9, 10, 11, 12 ते 6 दिवस त्यांना उघड आहे बस.
त्यांना 6 दिवस.
पण हे नाशिककडे खूप पाऊस पडणार आहे, पण मुसळधार पडणार आहे.
हो, हो, बरोबर आहे.
नाशिककडे पाऊस पडणार आहे, पुन्हा गोदावरीला पाणी येणार आहे, पुन्हा जायकवाडीचं पाणी सोडावं लागणार आहे. पुन्हा आता नंतर याच्यानंतर काय होणार आहे आता
ते हं.
13 ते 17 पाऊस येणार आहे, पुन्हा खडकपूर्णाचं पाणी सोडावं लागणार, येलदरीचं पाणी सोडावं लागणार, सिद्धेश्वरचं पाणी सोडावं लागणार, मांजराचं सोडावं लागणार, जायकवाडीचं सोडावं लागणार, आमच्या दुधनाचं सोडावं लागणार, इकडं निळवंडे धरणाचं सोडावं लागणार, म्हणजे नाशिककडल्या बऱ्याच धरणाचं पाणी सोडावं लागणार, गंगापूरचं सोडावं लागणार आहे.
हो. बरोबर आहे. हो. हं.
म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये जवळपास जवळपास 10-15 धरणाचे परत पाणी सोडावं लागेल.
10-15 धरणाचे.
हो.
आणि यापूर्वी तुम्ही सांगितलं होतं ना की 100% भरणार आणि 100% मागेच भरले सर ते.
हो.
हं. ते तुमचा अंदाज दरवर्षीच 100% खरा ठरतो धरणाविषयी.
हो.
हां, तुम्ही जे सांगता बा या तारखेपर्यंत धरण भरणार. तुम्ही 18 ते 20 तारीख सांगितली होती वाटते ऑगस्टमध्ये, तर ऑगस्टमध्ये भरलं होतं ते.
हो.
हं. बरं, बरं. आता.